ही एवन जोडी आहे आणि पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर योगेश आलेत. 6 चेंडूंचा खेळ. संतोष सूर्यवंशी मिरासवाडीची रन मशीन मैदानामध्ये दाखल झाले आणि एवन जोडी आहे मिरासवाडीची. पहिला चेंडू half tracker, short arm jack, डीपला mid wicket आहे तैनात. चेंडू चिखलामध्ये वेग मंदावला जायचा प्रयत्न केला जाईल. 2 धावा प्राप्त केल्यात. Excellent running between the wicket. पहिल्या चेंडूवर 2 धावा आल्यात. धावांचा श्री गणेश होत असताना टीम मिरासवाडी. एक सामना तुम्ही जिंकलात तर एका करंडकाचे मानकरी ठरू शकतात. चला प्लीज स्पीडअप करा. मोठा फटका खेळलाय, चेंडू हवेमध्ये, मिस टाइम स्ट्रोक, क्षेत्ररक्षक दूरवरून वेगाने आलेच नाहीयेत. पहा मिड विकेटला क्षेत्ररक्षक होते तैनात आणि त्यानंतर मात्र चुकी झाली. टीमची धावसंख्या धावफलकावर 4. चांगली गोलंदाजी या मॅच मध्ये योगेश चांगला फटका खेळत असताना संतोष सूर्यवंशी एकदा प्राप्त केले. लॉंग ऑफ लॉंग ऑन आहे तैनात. चेंडू गॅप मध्ये जातोय. दुहेरीचा प्रयत्न झालाय, तिहेरीचा प्रयत्न होईल का? तसं होत नाहीये. 2 धावेवर समाधान मानावं लागेल. टीमची धावसंख्या या 2 धावेच्या मदतीने 6. एका बाजूला मिरासवाडी, दुसऱ्या बाजूला टीम मिरगाव, एकता मिरगाव. या संघाची युनिटी मात्र चांगली राहिली आहे. ज्या संघाच्या नावामध्ये एकता आहे तो संघ मात्र त्याच प्रकारे खेळत आलाय या संपूर्ण पावसाळी हंगामामध्ये. एका करंडकापासून दूर आहात तुम्ही. एक मॅच चांगला स्क्वेअर ड्राईव्ह, डीप पॉइंटला चेंडू सीमारेषा पार. पंचांचा इशारा, it's a biggie, it's a maximum. चेंडू सीमा पार, बॉस चषक षटकार. 12 धावा धाव फलकावर. Shot of the evening, shot of the match. काय स्क्वेअर कटचा फटका, नेत्रदीपक फटका, डोळ्यांचा पाळणं फेडणारा हा नयनरम्य फटका संतोष सूर्यवंशी. 2 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 12 धावा धाव फलकावर. चला थोडंसं स्पीडअप करा मित्रांनो. बॅकफुटला जाऊन पंच केलाय. ही ताकद आहे, टायमिंग आहे, नजाकत आहे संतोष सूर्यवंशी यांची. मिरासवाडी गावचा ब्रँड दाखवलाय. बॉस चषकामधला येतोय धमाका. षटकार येत असताना पाहायला मिळतोय. 18 धावा धाव फलकावर. 1 to go. काय लाजवाब स्ट्रोक, ही ओळख आहे.
फुलटॉस चेंडू होता, दिशा मिस केली आहे. एक धाव मात्र इथे प्राप्त करण्याचा. येस, गोशांकी क्षेत्रामध्ये चेंडू मार्गस्थ झालाय. 19 धावा, 20 धावांचं लक्ष. एकता मिरगाव. येस, आपण लॉट्स करूया. एका चिठ्ठीमध्ये आहे नवलाई जिंती आणि विजेता टीम. फायनलला एक चिठ्ठी उचलली जाईल तो फायनलला दाखल होईल आणि एक चिठ्ठी आहे फायनलला दाखल होणारा बॉस चषकामध्ये संघ ठरतोय. त्या टीमचं नाव आहे चॅम्पियन टीम म्हणजे विजेता टीम. येस, नवलाई स्पोर्ट जिंती फायनलला खेळेल आणि या विजयी टीम आणि वन साइड जिवाळा यांच्यामध्ये ही मॅच होईल. विजयी टीम विपक्ष वन साइड जिवाळा यानंतर असेल उपांत्य लढत आणि अंतिम लढत असेल नवलाई स्पोर्ट जिंती दाखल झाले. चला जास्त वेळ घेऊ नका टीम मिरासवाडी, क्षेत्ररक्षण लावून घ्या. अजून 2 सामने बाकी आहेत आणि 2 सामने होतील का हे बघायचं आहे. चला प्लीज थोडंसं फास्ट करा मित्रांनो, कारण त्यानंतर बक्षीस वितरण सोहळा देखील आहे. नाही, या पावसाळी रबर बॉल क्रिकेटमध्ये बक्षीस वितरण सोहळा फटाफट घ्यावा लागतो. पावसाळ्याचे दिवस. 20 धावांचं लक्ष दुसऱ्या डावाला होते. सुरुवात आघाडीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले टीम एकता मिरगाव. 20 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी एकता मिरगाव आपला एखादा खेळाडू पाठवा. बॅटरची नावं आम्हाला सांगू शकेल. प्रथमेश शेलार आणि त्यांच्या साथीला शैलेश. प्रथमेश स्ट्राईक वरती आहेत, त्यांच्या बरोबर आहे शैलेश. ही जोडी आघाडीची दाखल झाली आणि पहिलं षटक घेऊन रोहित यांच्यावर विश्वास दाखवलाय. 6 मध्ये करायचे आहेत 20 धावा म्हणजे 3 मोठे फटके, 3 षटकार हवेत आणि या 3 षटकार जर ठोकले तर मॅच जिंकू शकतात. कारण हा सामना नाहीये तर हा एका करंडकाचा प्रश्न आहे. 6 मध्ये 20. चला फास्ट करा प्लीज. पहिला चेंडू हुक करण्याचा प्रयत्न, बॅटची वरची कडा, एक धाव प्राप्त होते. धावांचा श्री गणेश झालाय टीम एकता मिरगाव.
एकता मिरगावचं खातं उघडलं जात आहे धावांचं या मॅच मध्ये. समोर एक चांगली गोलंदाज रोहित. फुललेचा चेंडू ऑन साईडला वळवलाय. मोठा फटक्याची अद्याप गरज आहे. एकदा प्राप्त केले, दुहेरीचा प्रयत्न केला जाईल. फेकी यष्टीरक्षकाच्या दिशेने चांगली फेकी केली, चुकी होत असताना यष्टीरक्षकाची बॅकअप आहे, त्यामुळे तिसरी धाव प्राप्त होणार नाहीये. 2 धावा मात्र प्राप्त होत असताना पहिल्या 2 चेंडूवर धावा आल्या 3. आता धावा करायची आहेत 17. चेंडूचा खेळ बाकी आहे 4, 4 17. आज पाटण तालुक्यातील या पावसाळी हंगामातील शेवटची स्पर्धा. 4-17. 4 चेंडूमध्ये 17ची गरज. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न तर केलाय. लॉंग ऑन आहे तैनात, झेलची संधी. Catch is the call, it's taken. मोठा धक्का प्रथमेश शेलार होतील झेलबाद. जी विकेट हवी होती मिरासवाडीला ती प्राप्त केली रोहित यांनी. विलक्षण झेल हा पहारी प्ले, हाय बॅकली बॅट स्विंग तर चांगली गेली, चेंडू उंच हवेत गेला. लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक तैनात, चेंडूचा अंदाज घेत असताना शरीराचा समतोल पहा, अगदी सीमारेषेच्या लगत झेल पकडलाय. म्हणजे संतुलन किती महत्वाचं असतं. तुमचा तोल ढासळला तर आयुष्यामध्ये वाट लागू शकते. क्रिकेटमध्ये देखील तेच आहे. What a catch, catch of the day. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झालेत. 3 चेंडूमध्ये आता करायचे आहेत 17 धावा. 3-17. चला स्पीडअप करा, अजून 2 सामने बाकी आहेत. थोडस आपण मॅचला गती देऊया मित्रांनो. हुक करण्याचा प्रयत्न, एक धाव प्राप्त होईल. एक सिंगल धाव टीमच्या टोटलमध्ये. आता सामन्याची औपचारिकता शेष आहे. टीमची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचते 4-2-16. सामना आता टीम मिरासवाडीच्या बाजूने झुकलाय. चला या वन साइड जिव्हाळ्याचे कॅप्टन आपण फास्ट यायचंय. Welcome Pravin दादा आलेत. विजयी टीम आपण कॅप्टनला त्वरित पाठवायचंय, कारण यानंतर सेमीफायनल असेल. विजयाची औपचारिकता शेष. शेवटच्या चेंडूवर आलाय बॅडमिंटन स्ट्रोक, खणखणीत षटकार पराभवातील अंतर कमी करण्याचा. एक चेंडूमध्ये आता करायची आहेत 10 धावा. 1-10, एक अवांतर चेंडू, त्यावर षटकार आला तर सामन्यामध्ये राहू शकते टीम एकता मिरगाव. तो एक अवांतर चेंडू हवाय. इथे मात्र चांगला चेंडू हाताळलाय, विजय देखील प्राप्त केलाय आणि एका करंडकाचा मानकरी ठरण्याच्या जवळ जाऊन पोहोचले टीम मिरासवाडी. वेल प्लेड. चला वन साइड जिव्हाळ्याचे कॅप्टन आले आहेत. मिरासवाडी कॅप्टन या. चला सेमीफायनल उपांत्य लढत क्रमांक 1.